घसरलं की डायरेक्ट कुंडात. हा धबधबा अजून कोणाला माहित नाही.
ए त्या दगडा पैसे जाऊ नको.
नमस्कार मंडळी, माझं नाव रोहित आणि स्वागत आहे तुमचं आपल्या the solo Rohit या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या पहिल्या युट्यूब ब्लॉग मध्ये सुद्धा. तर ही आहे आपली अप्सरा. पहिल्यांदा ह्या अप्सराला धुवायला जायचंय आणि मग आपण निघणार आहे आपल्या पहिल्या भटकंतीसाठी पावसाळ्यामधल्या. ते मी तुम्हाला हळूहळू रस्त्यामध्ये सांगेनच कसं जाणार आहे, काय करणार आहे, कुठं जाणार आहे. पहिल्यांदा आपण जाणार आहे आपली गाडी धुवायला. हे आपले सौरभ शिंदे ह्यांना घेऊन जाणार आहे आपण. माझ्यासोबत अजून पाच ते सहा जण आहेत आणि हे आपल्याला सिक्रेट Waterfall ला घेऊन जाणार आहेत. बघू आज काय होतंय. तर चला पहिल्यांदा आपण गाडी धुवायला जाऊ. अप्सरा पक्ष्यांनी खूप घाण केली. पक्षी थांबलेल्या गाडीवर शी करतात. माझ्या चालू गाडी पक्ष्यांनी शी केली. अवघड आहे. चला निघूया. अजून कॅमेरा अँगल वगैरे काही सेट नाही केलं ना. काका किती वेळ लागेल? किती वेळ लागेल? अर्धा पाऊण तास लागेल होय. ठीक आहे, दुसरीकडे जाऊ. आहे का चालू आहे का धुवायची? थांबू तर नाही ना शिकत, वेळ लागेल. जिंते नाक्यावर नाश्ता करायचा आहे ना तुला? नाश्ता करायचा आहे ना जिंते नाक्यावर? गाडी लाव तिथं धुवायला आणि तिथनं नाश्त्याला जाऊ. चल. हे आमचा एक भेटण्याचा स्पॉट ठरलेला आहे, गिरवी नाका. तिथं आम्ही सगळे भेटणार आहे. पहिल्यांदा आपल्या अप्सरा वॉशिंगला लावणार आहे, नंतर सौरभचा नाश्ता होणार आहे आणि मग आपण त्या जो स्पॉट ठरलाय तिथं जाणार आहे. तिथं सगळे भेटलो की तिथून आपण धबाधबा बघायला जाणार आहे. सिक्रेट धबाधबा. वाव वाव वाव, पूल बंद. इकडून जावं लागणार आहे परत एकदा फिरून. अप्सरा जरा जास्तच आवाज मारते आपली. हाय डॅनी, हा आमचा मित्र डॅनी. आम्ही धबाधबा बघायला चाललोय. धबाधबा येतोयस? चल ना, तुला कशाचा वेळ लागतोय आता? हा, मोगराळे घाट. हा, सौरभ शिंदे त्यांचे ते चेंज करून आले ते.
ये
ए गप केला का सौरे? चेंजच करून आलाय भाऊ डायरेक्ट.
एक वेळेस अनुभव आहे मोठा दांडगा. कपडे घालून काही उपयोग होत नाही इथं.
सौरभ, तू गाडी दिली, आता आपण हिला धुवायला लावायचं होतं, ते काय करायचं आता? नाही चालत. तू नाश्ता कर पहिल्यांदा, आपण परत सातारा रोडला येऊ. आ देखे जरा किसमें कितना है दम, जम के रखना कदम मेरे साथिया.
हाँ, देखे जरा टड़न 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 किसमें कितना है दम, टड़न टड़न टड़न. नको चालत जायला पण आता राहू दे, तिकडच जाऊ, सातारा रोडलाच जाऊ. तर आता पहिल्यांदा असं ठरलंय की सौरभ शिंदेचा नाश्ता होऊ द्या आणि मगच आपण आपल्या अप्सराला धुवायला घेऊन जायचंय, कारण सौरभ शिंदेनी गाडी दिली त्यांच्या भावाला. हे आहे आमच्या इथलं फेमस हॉटेल आनंद हॉटेल. बाई इथली पुरी भाजी बेकार बेकार क्वालिटी लागते. एकटं खाताना लाज नाही वाटत.
रातभर सोडून दिले आम्ही पलटण आम्ही.
बोलव की जयला फोन कर की. काय काय? अरे मग गाडी तर पाहिजे ना, माझ्या गाडीवर सौरभ शिंदे इकडचा मलटनचा. हा निघायचं होतं दोन ला, वाजलेत आता सव्वा दोन. तरी पण अजून एक जण म्हणतोय दहा मिनिटं लागणार आहेत, एक जण म्हणतोय दहा मिनिटांनी निघतो. आयुष्यात दळिंद्री मित्र भेटलेत. आता एखादा फोन आलता, एक जण म्हणला गाडी कुठे आहे? गाडीच नाही माझ्याकडे. त्यात बघू आता टाइम भेटला तर अप्सराला धुवायचं का नाही ठरवू. जो आम्ही आज ज्या Waterfall ला चाललोय तिथं छोटासा एक ट्रेक पण आहे. नंतर पुढे दोन कुंड आहेत. दोन कुंड आहेत ना? दोन कुंड आहेत ना? दोन नऊ कुंड आहेत, नऊ कुंड, सॉरी नऊ कुंड आहेत.
नऊ कुंड नऊ कुंड
कारण मला पण माहित नाही, असं सौरभच घेऊन चाललाय मला पण. पहिलीच भटकंती असणार आहे पावसाळ्यामधली उन्हात. बघू आता काय होतंय. टाइम भेटला तर लगेच गाडी धुणार आहे बाबा. कसली वाटते गाडी? हे दिसतंय का? दिसतंय का? बघू शकता. चालू गाडी, चालू गाडी शिकली भाई, चालू गाडी असं थोडी असतं. तर अशा प्रकारे झालंय आपलं अप्सराला जायचं कॅन्सल आणि आपण चाललो आता डायरेक्ट. एक तर उशीर भरपूर झालाय, अडीच वाजले इथंच. पहिल्याच ब्लॉग मध्ये असली दळिंद्री गाडी, दळिंद्री गाडी म्हणजे खराब झालेली गाडी घेऊन जायला कसं बेकार वाटत नाही का?
आणि मग बिसलरीच्या गाडी बिसलरीच्या पाणीनं गाडी धुकी आपण व्हिडिओ काढू. बॉक्स बिसलरीच्या बॉक्सला बिसलरीच्या बाटल्यांचा बॉक्स घेऊन त्यांना गाडी धू.
बिसलरी होतायची का आता?
म्हणजे कसं अप्सरा अप्सरा
एवढं रिच झालोय आपण, हा एवढं रिच झालोय.
विषय आहे का? पावसाचा पैसा होणार कसा
आलोय आता एका मित्राला जो म्हणला होता गाडी नाही माझ्याकडे, त्यालाच घ्यायला आलोय.
पंधरा मिनिट.
आणि आपले मेंबर, आपले दुसरे मेंबर भेटलेत भावा
का
ऑल सेट. हा आपला दुसरा ब्लॉगर शाहिद शेख, मित्र यश गांधी, हा आमचा ॲस्थेटिक मित्र दळिंद्र नियोजन. फायनली आलेत बऱ्यापैकी सगळेजण आलेत, एक जण राहिलाय फक्त, हे बाकीचे राहिलेले दोघे जण. करला का असं करता टायमिंगला तुम्ही? का करता असं टायमिंगला? बसा की पटदिशी बसशील का गाडीवर? कोळकीतनं जायचंय झिरो पॉईंट पेट्रोल पंप आहे, डायरेक्ट झिरो पॉईंट चला.
सगळेजण आलेत आणि सुरुवात झाली आपल्या ह्या पावसाळ्यातल्या भटकंतीची. एक काम कर ना, मम्मीला फोन लावून खाली बोलव ना, बोलव तरी भेटून जाऊ की.
दिसतंय का इथे असं?
दिसतंय. Bye bye. मम्मीला भेटायचं होतं, मम्मीला भेटून झालं आता. तोपर्यंत आपले बाकीच्या दोन गाड्या गेल्या पुढे निघून. आपल्याला जावं लागणार आहे फास्ट, एकदम फास्ट. आता जस्ट कॅमेरा अँगल पण चेंज केलाय, आता मी जरा परफेक्ट येत असेल असं मला वाटतंय. या चॅनल मागे माझा एक उद्देश आहे की भाई तुम्हाला जेवढं मी गड किल्ले फिरतोय ते सगळं तुम्हाला दाखवायचं, जसं मला जमल तसं. म्हणजे अगोदर या गोष्टी पॉसिबल नव्हत्या मला, त्या गोष्टी मी आता करतोय आणि मी ते कायम करत राहणार आहे. फायनली आपण चाललोय आता. फक्त पावसाने काय घाण करू नये एवढंच आहे. पावसाने घाण केली की सगळंच अवघड होऊन बसेल. खूप दिवस भाई म्हणजे दोन हजार वीस पासून वाट बघतो त्या गोष्टींची मी, की भाई मला पण ब्लॉगिंग करायचंय, मला गड किल्ले फिरायचे. ते आता दोन हजार चोवीस मध्ये ते करणं पॉसिबल होतंय मला. या गोष्टी फक्त अशाच कंटिन्यू चालू राहणार, एवढीच एक गोष्ट आहे. दोन हजार वीस साली बघितलेलं स्वप्न दोन हजार तेवीस चोवीस दोन हजार चोवीस ला पूर्ण होतंय. पूर्ण नाही झालं, पूर्ण होतंय. ते फक्त असंच पूर्ण व्हावं, बाकी काय नाही. घरातनं निघताना हा जो आहे ना, हा मागं बसलेला, घरातनं निघताना माझ्याकडे गाडी नाही म्हणणारा नालायक माणूस आहे. हे बघू शकता कसं केविलवाल्या नजरेनं बघतोय. बाय माझं. आम्ही चाललोय त्याबद्दल छोटी गोष्ट सांगतो. जिथे आम्ही चाललोय, जसं सौरभ म्हणला तसं तिथे नऊ कुंड आहेत, छोटासा ट्रेक आहे आणि धबधबा आहे. अजून बऱ्यापैकी तो धबधबा कोणाला माहित नाही, सिक्रेट आहे. मोगराळे घाट चालू होतोय आता. मोगराळे घाटात एकदम भारी स्पॉट आहे थांबायला पण. पाऊस आहे तर धबधबा पण भारी होतात, जे अजून ते पण कोणाला माहित नाही. सगळे थांबले आता इथं परत. कसा वाटतो व्ह्यू मोगराळे घाटाचा व्ह्यू? सौरभ, तुझा इथलाच फोटो आहे ना?
नाही मोबाईल.
फोटोशूट करून आम्ही निघालो आता परत रस्त्याला.
हे बसणार आहे का गाडीवर? भाई मोगरा घाटातला एक स्पॉट सांगतो तुम्हाला. हा एक स्पॉट आहे, दुसरा स्पॉट म्हणजे इकडे लेफ्ट साईडला आहे, चुम्मेश्वरी स्पॉट आहे एकदम. हा स्पॉट, हा पूर्ण पॅच इकडं जायचं बंद केलंय, पण या अगोदर बंद नव्हतं त्यावेळेस तो एक स्पॉट मस्त आहे. ते दोन्ही स्पॉट मोगरा घाटामध्ये थांबण्यासाठी, थोडा वेळ घालवण्यासाठी चांगले आहेत, भारी आहेत. गाडीवर आमच्या तिघ जण आहेत, पोलीस काका होते इथं.
अरे ती बोलची काय माग
काय होतंय काय माहित, थांबा आता त्यांचं काय होतंय बघू.
ती बोलची काय म्हणलं माग ती.
आलेत सुटून, आलेत सुटून, आलेत, चालत आल्यात, एकटाच आलाय, कुठं सुटून आलेत, एकटाच आलाय.
वहिनीच राहिला असल्या कसं काय बावळटागत थांबला इथे? एकाने उतरून लगेच वळून उठलं ना.
लय भारी टोक चालतंय या सगळ्यांचं. ब्लड डोनेट करून आलाय. आहे का अंगात ब्लड? हात केवढंच आहे, वाटतंय का दीड माणसाचं रक्त?
दीड माणसं एवढा.
हा, दीड माणसा एवढी हाईट आहे तुझी फक्त. बघू बायसेप दाखव, टुई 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 दाखव की. <laughs> आले ट्रिप्स वाले पण मेंबर आले.
नाही पुढं काय नाही.
पाणी बॉटल, ए पाण्याची बॉटल घे ना.
खायला घ्यायचं ना, शेवची वडा घ्यायचं, फेमस आहे.
यश यश पाणी बॉटल एक घे. हिथंच खायला चालू केलंय वे. अरे मी खाऊ कसं, मला काढायला लागल सगळं आता.
बघ पाव. बघ बघ बोल
तोंडाची बॉक्स खाली काढली वडापाव. परत मला पाणी प्यायचंय भैया, मला पाणी द्यावं.
ओके,
भैया, मला पाणी द्यावं.
अरे नासके,
पाणी का धबधबा? पाणी नऊ कुंड धबधब्याला, धबधब्याला खालचे इकडे येऊन नऊ नऊ कुंड्याला, नऊ कुंड, नऊ कुंड, पाच कुंड, पाच
नऊ कुणाला पाच कुंडा.
पाचच कुंड आहेत का?
म्हणजे पाच कुंड म्हणजे पाच कुंड, त्याला पाच कुंड.
का नऊ कुंड म्हणतात? पाच कुंड. नऊ कुंड म्हणणारा दळिंद्री माणूस, नऊ कुंड म्हणणारा दळिंद्री माणूस.
चल की सांगतो मी तुला. अरे तो चल ना, चल थांबलाय. पोरांची माहिती घेतो तुला, नऊ कुंड दाखवतो. कशाला म्हणतात कुंड ते पण दाखवतो.
आता आपल्याला कुंड कितीत माहित नाहीत, नऊ किंवा पाच, नऊ किंवा पाच दोन्ही पकडून चालायचं, नऊ किंवा पाच.
दाखवतो की तुला कुंड किती तर माहिती. अरे
तर झालेला आहे आपला डांबरी रस्ता चालू. सगळा असाच रस्ता आहे. अजून किती अंतर किती राहिले अजून?
हा एक ते दीड किलोमीटर.
तर फायनली आपल्याला जिथं पोहोचायचं होतं तो secret waterfall हा बघा. फायनली पोहोचलो आपण. बंधारा आहे, तिथून आपल्याला खाली उतरायचंय. पहिल्यांदा जाऊन तिथं गाडी पार्क करूयात आणि मग ट्रेक चालू करूयात. छोटासा ट्रेक चालू करूयात आपला. पोहोचलो बाबा एकदाचा. तर हा आहे बंधारा, अशा प्रकारे बंधारा आहे. तिथून आपल्याला छोटा ट्रेक करत जायचंय तिथं. हा एक छोटा धबधबा आहे इथं. हा असा नजारा आहे.
अमेझिंग नेचर. इथं धबधबा.
ओरिओ म्हणजे रिश्वत दिली मला लय वेळा घ्यायचं.
कशाला? फायनली आपण इथं पोहोचलोय. पोहोचायचं होतं तिथं. तिथं गाड्या पार्क केल्यात सगळ्यांनी. आता आम्ही निघालोय. आवाजाचा आता मला काही सांगता येत नाही, कारण माईक नाही कनेक्ट केला त्याला. बॅटरी लो झाल्यामुळे कॅमेऱ्याची कॅमेरा लावला चार्जिंगला. भाई काय नजारा आहे, सही आहे, मस्त आहे. दे ना.
एकच आहे काय? एकच आहे म्हणजे. ये लो भाई, चॉकलेट खाऊ मस्त.
किती वाटते आप?
तू व्हिडिओ काढतोय ना आमचा सगळा, त्यामुळे तुला बक्षीस.
आज कुछ तुफानी करते डर के माकी.
माउंटेन ड्यू आणाय पाहिजे होतं.
सही आहे. लय दिवसात नाव आलोय पावसाळ्यातल्या पहिल्या भटकंतीसाठी. सौरभ शिंदेना एकट्यालाच माहित असल्यामुळे लय पुढे पुढे चाललेत ते. तुम्हाला एकदा नजारा दाखवतो, काय नजारा आहे. तिथे खाली एक छोटा एक धबधबा आहे, धबा धबा. बरं वाटतंय का? कसं वाटतंय? मस्त मस्त वाटतंय ना भावा? आपण दोघं दोस्त भजी खाऊ मस्त, एक भज कच्च भजीवाल्याची आई. वाव भाई भाई भाई, ऊ ऊ
सह्याद्री.
सह्याद्री बोलतो त्याला, सह्याद्री.
आयुष्यात दोन गोष्टी, तीन गोष्टी लय महत्वाच्या आहेत. पहिले जीवन, दुसरा प्रवास आणि तिसरा जीवनाचा प्रवास.
हागलास का जिंदगीवर?
येता का जाऊ?
गाडी काढून घरी जा. तुझं काय बाबा? ए हा,
घसरायचं विसरायचं.
तू घसरणार तर नाही, उडून जाशील एवढंच आहे फक्त. अरे थोडं तरी डेअरिंग करा आयुष्यात. आयुष्यात नाही डेअरिंग करा.
हा काय केलंय आयुष्यात त्यांनी? एकच डेअरिंग केलंय. काय केलंय?
लग्न लग्न.
चल भाई, लय दिवसात करतोय हा ट्रेक, लय दिवसात. सेम असा ट्रेक आम्ही मंगळगडला केलता. चप्पल काढ के उतरणे का भाई इथनं घसरला की डायरेक्ट कुंडात. ज्यासाठी घरनं निघलो होतो तो हा धबधबा. बऱ्यापैकी अजून माणसांना नाही माहिती हा धबधबा. कसं वाटतोय ना जरा?
तर तुम्ही पाहू शकता सुप्रसिद्ध रोहित जगदाळे. आज आपण आलेलो आहोत सुप्रसिद्ध फलटणचा धबधबा पाहायला.
चला आता पहिल्यांदा वरती जाऊ. भरपूर फोटो बिटो काढलेत. बस झालं फोटो, आता चला. एवढं वरती चढायचं आता आणि मग आपण मेन धबधब्याजवळ पोचणार. आलो वरती. हाय मेन धबधबा भाई, खरंच वाय भाई. आपल्या पहिल्या भटकंतीचा धबधबा मस्त आहे. सुख भेटलं वरती येऊन. आल्या आल्या न पोहता खायला सुरुवात करणारी मंडळी.
मी नाही खाल्ला, मी चाललोय पाण्यात.
पाहणार आहे का तू? न पाहणारी पोरं माहिती आहेत ना? वा वा वा.
आजारी आहे मी, आजारी आहे मी.
तू पाहणार आहे का?
गॉगलचा बॉक्स कुठे गेला?
पाहणार आहे का? नाही पावला तर?
टपक्यात बसणार आहे.
हा तू पाहिना पाहणार आहे का?
नाही ना. कोण? हा, मला थोडस पोहता येतं, पण मी ट्राय करीन ना.
हा मला पण थोडंच येतं पोहता, मी पण ट्राय करणार आहे. तिथं तो जो कुंड आहे पलीकडचा तो जरा जास्त खोल आहे आणि हा आहे तो कमी खोल आहे. मग इथं ज्यांना पोहता येत नाही ते आम्ही इथं पोहणार आहे. ज्यांना लय पोहायला येतं ते तिकडे पोहतील. कसा वाटला धबधबा?
Beautiful waterfall.
तर आता फोटो बिटो सगळ्यांचं पोज बीज देऊन सगळ्यांचं झालेलं आहे. आता ह्यांचं खाऊन पण झालेलं आहे. आयुष्यात खाण्याशिवाय केलंच नाही काय, खाण्याशिवाय लग्न करण्याशिवाय. हे पण का खाऊन झाले यांचं पण. आता आम्ही पोहणार आहे थोडं. ए कुणाला कुणाला पोहाय नाही येत? सगळ्यांना येतं. शायद्या तुला पोहाय येतं का? ये इकडे इकडे इकडे, कपडे काढ शायद्या, कपडे काढ. चल.
रस्ता विकेत.
ऐतिहासिक आर एक्स.
आता मी झाले वंडरलेस वाला.
तर आता पोहूयात, थोडं पोहूयात, भारी वाटतंय भाई. इथं कुंड आहे, बऱ्यापैकी माणसांना माहित नाही अजून, त्यामुळे तर चांगला राहिला आतापर्यंत धबधबा. नाहीतर कोण जे येत आहे ज्यांना माहिती आहे धबधबा, ते आले की असं काम करतात, ते सगळं ठेवून जातात. फायनली आपलं पोहून झालेलं आहे. लय मजा केली, खरंच लय मजा आली. आता थोडं जे आम्ही खायला आणलं होतं ते थोडं खातो आणि आपला ब्लॉग इथं संपवतो. बाकी काही नाही. थोडं ठेव ना म्हणला का, मी तर काहीच खाल्लं नाही. खायला आणलंय.
खाऊ राडा करू नका तुम्ही.
नाही कॅडबरी दे ना माझी, माझी कॅडबरी, माझी कॅडबरी पाच रुपयाची कॅडबरी काय.
एवढ्या माझा आहे ती.
तर फायनली धबधब्यात पोहून झालंय आमचं आणि आम्ही आता निघतोय घराकडे. जर तुम्हाला आपला पहिला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.